नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
नेते आदरणीय प्रदीपजी नाईक साहेब व नाईक साहेबाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. नाईक साहेब म्हणजे किनवट माहूर तालुक्याचे भाग्यविधाते. गेले पंधरा वर्ष झालं नाईक साहेबांनी जे किनवट माहूरमध्ये विकास केलेला आहे ते फक्त प्रदीप नाईकवादी या बाबतीमुळे गोष्टीमुळे केलेला आहे. आणि किनवट माहूर मतदारसंघामध्ये फक्त आणि प्रदीप नाईक साहेब यांचाच झेंडा फडकवणार आहे. आणि सह्याद्री सारखे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसारखा नेता नाईक साहेबांच्या पाठीमागे असेल तर कुठलीही ताकद आदरणीय नाईक साहेबांना अडवू शकत नाही. आणि या किनवट माहूर मतदारसंघामध्ये परत एकदा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गट राष्ट्रवादी यांचा झेंडा झेंडा फडकवणार. आणि आदरणीय किनवट माहूर तालुक्यातील सर्व जनता व सर्व नेतेगण हे प्रदीप नाईक साहेबांच्या पाठीमागं आहेत. प्रदीप नाईक साहेबांचा एक आवाज म्हणलं तर आमचे सर्व नेतेगण व कार्यकर्ते सर्व मिळून जे साहेब आदेश देतील त्या आदेशाला पालन करून आणि येणारी विधानसभा आम्हाला चिन्हाची म्हणजे राष्ट्रवादी चिन्ह गेलं या भी याची काही आम्हाला भीती नाही. आणि आदरणीय नाईक साहेब सांगत सांगतील ते चिन्ह, आदरणीय पवार साहेब सांगतील ते चिन्ह, त्या चिन्हावर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटातर्फे आदरणीय प्रदीप नाईक साहेबांना बहुमतानं किनवट माहूर मतदारसंघातील जनता व नेतेगण जास्तीत जास्त मताने निवडून येतील एवढी अपेक्षा बाळगतो.
किनवट आणि माहूर मतदारसंघात नाईक साहेब म्हणजे सर्वस्व, चिन्ह असो किंवा नसो, नाईक साहेब म्हणजे सर्व काही. आणि नाईक साहेब म्हणतील ते किनवट आणि माहूर मतदारसंघात सर्व काही पर्वेकाळ. तीन टर्न आमदार राहिलेले आणि देशाचे कृषी मंत्री माजी शरदचंद्रजी पवार यांचे खंदे समर्थक, ह्यांना चिन्हाची गरज नाही, काय नाही. किनवटमध्ये जे नाईक साहेब चिन्ह भेटल त्याच्यावर बहुमताने निवडून येतील. बस. जय हिंद, जय भारत.
मी रामा उईके, विधानसभा अध्यक्ष. जे शरद पवारचं पक्ष स्थापना झाली तेव्हापासून आमदार माजी आमदार प्रदीप नाईक साहेब हे त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत आणि होते. आणि आज मात्र त्यांनी पंधरा वर्षापासून या ठिकाणी शरद पवारच्या नेतृत्वाखाली खंबीर नेतृत्व त्यांच्यासोबत राहून काम केलेलं आहे आणि विकासही तसे केलेले आहे नाईक साहेबांनी. आणि त्याच्यासोबत पंधरा वर्षापासून प्रदीप नाईक जे निवडून येत होते तर ते पक्ष आणि चिन्ह म्हणून नाही तर प्रदीप नाईक साहेब म्हणून त्यांना मतदान करत होते आणि भरघोस मतांनी त्यांनी निवडून येत गेले. परंतु आज दुर्दैवी संकट या पक्षावर आलेलं आहे. त्यामुळे आजच्या घडीला जरी पक्ष हे जरी झाला असेल, फुटला असेल तरी नाईक साहेब हे पवार शरद पवार साहेबासोबतच आहे, खंबीरपणे उभे आहेत. आणि आजही ते संकट जरी आलं असेल तरी शरद पवार सोबतच नाईक साहेब आहेत आणि आजही जनता प्रदीप नायकासोबतच खंबीरपणे उभी आहे आणि प्रदीप नायकाला ज्यावेळेस देखील निवडून आणणार आहेत त्यामध्ये वाद नाही. आणि आणखी एक गोष्ट सांगतो की प्रदीप नाईक हे घराघरापर्यंत, जनतेपर्यंत त्यांनी आज पोहोचलेलं आहे, त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे प्रदीप नायकांना आणि जरी हे हे झालं असेल तरी शरद पवारवर आणि प्रदीप नायकावर कुठल्याही याचा परिणाम होणार नाही. कोणतंही चिन्ह भेटू दो, शरद पवार मजबूत राहणार आहे, त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहोत, जनता सुद्धा उभी राहणार आहे आणि कार्यकर्ते सुद्धा आज कामाला लागलेले आहेत. आणि आता चिन्ह कोणतंही भेटो, कोणत्याही पक्षाचं आता नाव येवो, परंतु शरद पवार सोबत आम्ही खंबीरपणे उभं आहोत आणि नायकासोबत सुद्धा, प्रदीप नायकासोबत सोबत खंबीरपणे. आणि पंधरा वर्षापासून तर ते निवडून आलेले आहे, आज तर भरपूर मतांनी त्यांनी निवडून येणार आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. आणि प्रदीप नायक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि शरद पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
काल अजितदादा गटाला राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह गेलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही श्री प्रदीप नाईक साहेबाचे मावळे आहोत. त्या अनुषंगाने आम्ही एकच गोष्ट सांगू इच्छितो समजा की आमच्यासाठी पक्ष चिन्ह हे प्रदीप नाईक साहेब आहे आणि आमचे नेते शरद पवार साहेब आहे. मी एक सकाळपासून मला कमीत कमी एक पाच पन्नास शंभर फोन झालेली आहे की चिन्ह कोणत्या कार्यकर्त्याचे आणि लोकांचे जनतेचे की चिन्ह कोणतंही असो तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपल्याला फक्त प्रदीप नाईक साहेब पाहिजे. पक्ष काय आहे ते कोणालाही माहीत नाही, फक्त प्रदीप नाईक म्हणलं तर पक्ष, प्रदीप नाईक म्हणलं तर चिन्ह. हेच वातावरण सकाळपासून लोकांचं भ्रमणध्वनीवरून फोन करू करून विचारणं चालू आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की पक्ष किंवा चिन्ह कोणतंही असलं तरी किनवट माहूर मतदारसंघामध्ये एकच पक्ष प्रदीप नाईक साहेब, एकच चिन्ह प्रदीप नाईक साहेब आहे. आणि शरद पवार साहेब एवढं मोठं सह्याद्रीचं जेव्हा पाठबळ प्रदीप नाईक साहेबासोबत आहे तर काय गड्या कुणाची भीती. मी एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी आणि जय प्रदीपवादी.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.